हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत साधा 15 मिनिटात बनणारा झटपट असा पनीर पुलाव. खूप चवीला खूप टेस्टी असतो. चला तर मग करूया. मी त्यासाठी लसूण, आले, हिरवी मिरची, काजूचे तुकडे, तेजपत्ता, कोथिंबीर आणि थोडे खडे मसाले घेतले आहेत. गरजेनुसार तांदूळ घ्यायचा आहे आपल्याला. कांदा, गाजर, हिरवे वाटाणे देखील घेतले, पनीर. बस इतक्या साहित्यात 15 मिनिटात पुलाव तयार होतो. चवीला अप्रतिम लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. मी तेलामध्येच थोडं तुपाचा, साजूक तुपाचा वापर करणार आहे. याच्याने टेस्ट छान होते, पुलाव टेस्टला अप्रतिम लागतो. ते गरम झाल्यावर आपण त्यामध्ये खडे मसाले टाकूया. मी खड्या मसाल्यामध्ये तेजपत्ता, मोठी वेलची, शहाजिरे, हिरवी वेलची, काळ्या मिऱ्या आणि लवंग इतके मी खडे मसाले घेतले आहेत. तेलात छान टाकल्यावर छान वास आला खड्या मसाल्यांचा. आता खडे मसाले परतून झाल्यानंतर आपण कांदा परतून घेऊया. कांदा मी उभा चिरलेला आहे, तेलात छान परतून घ्यायचा आहे. अगदी कमी साहित्यात बनतो पुलाव, टेस्टला खूप छान लागतो, नक्की ट्राय करा. आता मी मिक्सरच्या भांड्यात आलं आणि लसूण यांची पेस्ट करून घेते, ती देखील टाकायची आहे आपल्याला. मी हिरवी मिरची अख्खी टाकणार आहे. अख्खी टाकल्यावर ती बाजूला काढता येते. माझे मुलं लहान असल्यामुळे मी अख्खी टाकते, तुम्ही हवं तर पेस्ट करून टाकली तरी चालेल. कांदे परतत आले की आपण त्यामध्ये लसूण आल्याची पेस्ट टाकणार आहोत. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा प्लीज. आता काजूचे तुकडे, 3-4 हिरव्या मिरच्या, मी मध्ये मिरचीला थोडासा कट करून घेतला आहे. मी कुठलीही पूर्वतयारी न करता केलेला आहे. इथे काही ठिकाणी काजू देखील भाजून घेतात किंवा तळून घेतात, पण मी तसं काही करणार नाही. वाटाणे आणि गाजर टाकलं आहे. आता माझ्या रेसिपीज आवडल्यास मला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. सगळं परतून झालं की आपण शेवटी पनीरचे क्यूब टाकूया. मी पनीर देखील भाजून घेतलं नाही, मी पनीर तसंच टाकणार आहे, त्याला तसंच परतून घेणार आहे. पनीर भाजून घेतल्याने तो रबरसारखा होतो पुलावमध्ये. आता स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. तुमच्या भाताच्या तांदळाच्या क्वांटिटीवर मीठ अवलंबून असेल. मी अगदी 1.5 चमचा मीठ टाकलं आहे. हे तेलात छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. बाकी तर कोणतेही मसाले वापरणार नाही मी. ते तांदूळ देखील मी जिरा चावल घेतला आहे, तुम्ही बासमती घेऊ शकतात. मी स्वच्छ धुवून घेतले तांदूळ आणि ते कुकरमध्ये टाकूया. जिरा चावलने टेस्ट छान लागते, बासमती दिसायलाही छान दिसतो, पण माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी जिरा चावल वापरला आहे. तांदूळ देखील परतून घ्यायचा आहे आपल्याला.
अगदी 15 ते 20 मिनिटात पुलाव तयार होतो. ज्या दिवशी आपल्याला भाजी पोळी खायचं मन नसेल त्या दिवशी नक्की ट्राय करा. कसा झाला मला कमेंट देखील करा. तांदूळ छान परतल्यानंतर आपण त्यामध्ये त्याच्यात दुपटीने पाणी वापरणार आहोत. आता मी इथे कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून टाका. बाकी तर कोणतेही मसाले वापरले नाही मी इथे. आता तांदूळच्या दुपटीने आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपल्या तांदळाला किती पाणी लागतं त्याच्यावर डिपेंड आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. वास अप्रतिम येतोय आता खड्या मसाल्यांचा. आता कुकरची शिट्टी लावून आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. पहिली शिट्टी हाय फ्लेमवर काढायची, उरलेल्या 2 शिट्ट्या हे आपल्याला लो फ्लेमवर काढायच्या आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्याने भात छान तयार होतो. झाल्या 3 शिट्ट्या, आता सर्व करून घेऊया. मुलं वाट बघतायत खाण्याची. कुकर गार झाल्यावरच खोलायचं आहे आपल्याला. बघा किती छान दिसतोय पुलाव. हा पुलाव आपण दही रायता याबरोबर सर्व करू शकतो, सलाड बरोबर, पण मी प्लेनच देणार आहे. दिसतोय ना छान, टेस्टला देखील छान होता, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण सर्व करून घेऊया. चला मंडळी, पुलाव खायला. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.